उद्या काय आहे? उद्या म्हणजे आज किती तारीख आहे? सत्तावीस तारीख आहे वाटतंय. एकच मिनिट म्हणा ना. हां, तर अं, दीपाली, आज सत्तावीस तारीख आहे.
हम्म. हम्म.
ती तीस तारखेला मला बीडला जायचं आहे.
हम्म.
तर मग अं, बीडला जायचं आहे, तर मग आज बुकिंग करावं लागेल म्हणजे मला. तर मग नक्की आपल्याला त्या दिवशी टाईम आहे ना, मला काय अडचण नाही ना?
हम्म.
तीस तारखेला मला जायचं आहे बीडला. हम्म?
हम्म.
तर बीडला जायचं, आमचं फिटरचं म्हणजे मेकॅनिकल संघटनाचा काहीतरी कार्यक्रम आहे. मग ते आता आली पॉम्पलेट, पण मी अजून वाचली नाही एवढी. पण ते असतंय वर्धापन दिन वगैरे, तर काही तिथं ट्रेनिंग वगैरे असते हिरो बजाज कंपनीचे, तर त्या ट्रेनिंगला पण थांबावं लागत आहे. तर मी जाणार आहे म्हणून आता सांगितलं. पुन्हा म्हणू नको की अचानक कसं काय चालले. तर आज मला ते पैसे बुकिंग भरायचे, म्हणजे जायला आता गाडी गाडी करते ना.
हम्म. पैसे
मग आता गाडी नको का जायला? जायचं मला.
आणि पैसे तुम्हाला भरायचे काय गरज आहे? अध्यक्ष ते देते ना सर.
अरे <laughs> अरे अध्यक्ष नाही, पण इथून आता जाणार ना, तर मग आता गाडी करावं लागेल ना.
मग हं.
आता तिथं त्यांनी खर्च केलाय ना, तिथं आता समजा ति- त्यांचा खर्च कोणता असतो, अं, मंगल कार्यालय समजा एखादं बुक केलं तर हॉल असते तिथं, ट्रेनिंगला हॉल, ते बुक, जेवण, पाण्याची सोय समजा, पुन्हा काही येणारे प्रमुख पाहुणे त्यांची जेवणाची सोय.
हं. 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 पाणी देऊ?
आणि आ- आम्ही आम्ही जे जाणार आहेत तर मग आम्हाला आमच्या गाडीनं तर जावं लागेल ना.
हं. हा.
आम्हाला गाडीचं गा- आता गाडी कसं असतंय, आता भरपूर जण जाणार आहेत.
हा.
जामखेडचे फिटर रात्रीच फोन आलता, जामखेड जाणार इथं, आष्टीचे फिटर जाणार आहेत तालुकाच ठिकाणी, आष्टी तालुका, जामखेड तालुका आणि कडा तालुका.
हं. हं.
आता काल जाम जामखेडून फोन आलता, फिटर म्हणले आम्ही यायला लागलो तर आमच्या हिशोबाने.
हं.
काड्यावली म्हणले आम्ही गाड्या केल्यात. आता आष्टीत सगळ्यांनी केलंय नियोजन, फक्त मी राहिलोय. म्हणजे आता कसं आहे, बळजबरी तर नाही ना कुणाला याच म्हणून.
हं.
तर मग यायचं असेल तर मग आजवर सांगा ना. मग आता कसं की दोन तीन आज आज सत्तावीस तारखे, तीस तारखेला जायचं. हा काय बरं, ठीक, ट्रेन वय.
ट्रेन ट्रेन ट्रेनिंग वाल्या.
हा, सांगतो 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 सांगतो, थोडं थांब. तर विषय कसा आहे, आता बळजबरी तर कुणाला करता येत नाही. ज्याला जायची ते जाणार आहे आणि ज्याला नाही जायचं ते नाही जाऊ शकत. बळजबरी कुणाला केलेली नाही.
हं.
पण अं, तिथं सगळा खर्च तर अध्यक्षांनी त्यांनी केलेला आहे.
हं.
मग इथून आपल्या आपल्या ह्यानी जायचंय, म्हणजे किती जण निघते तेवढ्या गाड्या करायच्यात.
हं.
आता जायला आपल्याला पैसे आपले तर लागतील ना.
हं.
ट्रेनिंग फुकाटे, जेवण फुकाटे, सगळं फुकाटेचे ना.
हं.
मग जायला समजा काय भाडं येईन ती येईन, मग किती जण निघते त्याच्यावर तितक्या गाड्या करायच्यात.
हं.
बुकिंग केली बारा जण झाले की बारा जणात एक गाडी बुक, दहा जण झाले तर दहा जणात एक गाडी बुक, असं नियोजन आहे.
हं.
म्हणून आज बुकिंग करायची, म्हणजे तेवढ्या पोरात मोठी गाडीने जाता येईल.
हं.
आता स- स- संघटनेचा कार्यक्रम आहे म्हणजे संघटनेने जायला पाहिजे.
हं.
असं आपल्या आपल्या गाडीवर तर नाही ना जाऊ शकत.
नाही ना.
वेळ आल्यावर जातं माणूस, पण ग्रुपने जायला पाहिजे.
हं.
म्हणून आज बुकिंग करायची, तर तिथं पैसे भरायचे, किती पैसे आहेत काय मी विचारून आज भरून टाकणार आहे.
हं. हं.
पण अं, पैशाचं नाव घेतलं की <laughs> तुला काय होतं, काही झालं की ते बरी त्यांना असं का? तर बऱ्याचशा गोष्टी अं, मला वाटतं की बाबा अं, घरात ना सांगायला नाही पाहिजे, पैशा पाण्याच्या विषय असो किंवा काही गोष्टी सांगायला नाही पाहिजे असं मला वाटतं.
हाण त्यांना.
तर का सांगावा, सांगा
साबण.
का नाही सांगावा?
हं.
तर मग तुम्ही नुसता पैसे पैसेच करता, कशाला लागतात पैसे, कशाला? अरे बाहेर फिरायचं म्हणलं, सगळ्या काही गोष्टी म्हणलं खर्च होतच असतो.
हं.
काहीही झालं की लगेच तुझं म्हणणं कशा लागतात पैसे, पैसे कशाला लागते दीपालीचे एवढंच विषय असतो, पैसे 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 कशाला लागतात?
हम्म.
खर्च होत असतो. त्यामुळं ना घरी तर सांगायला नाही पाहिजे, पण कधी कधी असं वाटतं की नाही सांगून केलेलं आपलं विश्वासिक माणूस राहतं. पण घरच्याला सांगितलं ना तर घरचे आपला फायदा घेतात.
हम्म.
कोणची गोष्ट आता प्रत्येक काय सगळीच गोष्टी बाहेर आपण जे जातो हिंडतो फिरतो हे सांगितलं नाही पाहिजे, पण मी सांगतो.
हम्म.
हम्म, बरं काय म्हणणार आहे आता बोल ना.
काय नाही, <laughs> जातो मी.
<laughs> जाऊ का आता? आता जायचं आष्टीकडे, चला काम काम तर बघावंच लागते रोजची, काम करावं लागत आहे.
हा. हम्म, ते दवाखान्याचं आपल्याला बघावं लागेल.
आणि आता मी विराजला सोडतो सोडतो बालवाडीत आणि जातो आष्टीला. तर बघा आता व्हिडिओ आपण बनवतो तसंच सपोर्ट करीत राहा. तर आता आवारले आणि रोजच एवढंच काम आहे. सकाळ सकाळ उठलं की दुकान बघायचं, पुन्हा शाळा सुरू होत्यात, पोरं ती आले की त्यांना सामान द्यायचं, तो पुन्हा इथल्या दुकानातून दुसऱ्या दुकानात जायचं. तर कसं काम करता करता सगळं करायचं, नाही तर मला मग कोण हिडू काढून द्यायचं.
आणि तो दप्तर, तुझा दप्तर बाळा.
रोज हिडू काढायचं म्हणलं कसं काय जमन, आणि काम कोणी करायचं, आणि कुठं जर फिरायला जायचं म्हणलं तर खर्च असतो, पैसे लागते, मग पैसे कुठून आणायचे.
काय कोणी काम करायचं? काम करायचं दुसरं माणूस नाही का? लय पैसे लागत तिथं.
बघा दीपाली म्हणते लय पैसे लागत आहेत, कारण दवाखाना वगैरे चालू आहे, फॅमिली येतं, बिना लग्नाचे पोर असले तर खर्च नसतो, पण लग्न झाल्यावर अवघड आहे, लेकरं बाळं बायको परपंचा, त्याच्यात आपल्याला डोक्यावर आईवडिलाचा हात असला पैशा पाण्याचा तर बरं आहे, पण जर पैशा पाण्याचा हात आईबापाचा जर
मम्मी.
डुब्बा, तुझा डुब्बा कुठे?
नसेल आपल्या डोक्यावर तर मग आपलं पटांगण आपल्याला आपलं बघावं लागत आहे.
तुझा डुब्बा, डब्बा डुब्बा.
तर माझं कसं आहे, माझं मलाच बघावं लागतंय सगळं. तर चल विराज चल बालवडीत, चला बालवडीत.
दादा पळ.
ए विराज चल, फोन करतो, ए विराज चल बरं तुला बालवडीत सोडतो.
जा पळ.
तर विराजला बालवडीत सोडायचंय. आता दीपाली गेली दुकानात, मी जवळ विराजला सोडून येतो. कोण अरे ते दिदी आलती ना, तर ते आपण गिरायक आलतो म्हणजे, तर ती सायकल आहे ना, सायकलची चैन तुटली आणि मग आता घरी चालली. हा आणि आपण आता तुला मी चैन तुटल्यामुळं आता गाडी चाला ना, सायकल चाला ना, मग चालली घरी ती.
आम्ही चालली घरी. कशाने कशाने काय कर
आता कशाने तुटली चैन, आता कशी खराब होतच असते चालू चालू, म्हणजे काय सांगावं.
चाय कर बोल.
सायकल कुठं आहे? तो काय ती सायकल, जा बघ तिथं आहे का. कुठं गेली का तो काय ती, तो ती चालली. तर मुली थांबल्यात ना, तो काय ती सायकल खराब झाली घेऊन चालली मुली.
ते बघाय खाल लग्न करून का
बरं आहे बरं आहे बरं, उरका उरका म्हणाव, दहा अजून टाइम आहे शाळेला, दहा वाजल्या नाहीत म्हणाव.
जाऊ वाटत पण.
कुणाला दिदीला होय, दिदे शाळेत जायचंय चल. तर बघा पाठीमागं आंबे, ही विराजची गाडी, दुपारी ह्याच झाडाखाली खेळत असतो विराज सावलीत. आणि चल आला का तू, चल. काय कुठं जाऊ नको तुला म्हणती होय शाळेत, दिदीला कळत नाही, दिदी दिदी शाळेत जात नाही आणि दुसऱ्याला जाऊन देत नाही,
तिथे म्हणजे नको जाऊ. चालेल. मला मग जाऊन नाही देत.
जाऊन देत नाही. अ हा हा दादाला बालवडी सोडून मी जाणार आहे आष्टीला लगेच. उद्या चप्पल राहिली बाई. आ
बघायला.
हा उद्या जाऊ सगळे, बघू मी बघतो आज नाही तर उद्या बघून ठेवावं लागेल मला. मग स- दीपालीला तुला सगळ्याला घेऊन जाऊ. ए, चप्पल वगैरे घाला बरं काना काना.
तुम्हाला खायला घेऊन दे ना तिथं.
मी वय
हा बरे बरे बरे,
हा.
बरं बरं देतो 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 देतो.
तेवढंच काम आहे बघ. खायला घेऊन काय.
जा बरं, पोरं आले दुकानाला, पोरं आलेत, चला दुकानाला जा, पोरं आलेत शाळेतले.
हा.
चला आम्ही जातो तोपर्यंत टपकन. जायचं का विराज? हा चल, तर आम्ही चाललो आता विराज आणि आम्ही. तर एवढं काही नाही, दुकानाकडं दीपाली चालली दुकान, पोरं आलीत काही दुकान. एका साईडनी खायला घेऊन देतो दुकानातून, देतो देतो.
तो बैल ऊन गाडी सगळा विकून टाकला एक लाख.
जा शाळेत गेला बालोडीत.
काहीतरी मला वाटतं सगळ्याच गेलेलो होता.
घ्या ना अजून एक पुडा द्या, पडले मग तुमच्याकडेच नोटा यायच्या म्हणतात.
सगळ्याच.
काही जण असे म्हणले की दादा तुम्ही ज्यावेळेस देवीला गेलता तिथं काय जास्त तुम्ही बोलला नाहीत किंवा काही जास्त दाखिलं पण बोलला नाहीत. विषय काय होतोय, बोलणार होतो त्या व्हिडिओमध्ये, पण काय झालं तिथं बोलायला गर्दी जास्त होती आणि आपल्या चॅनेलवर सबस्क्राईब कमी इथं, त्याच्यामुळे मी काय जास्त ओव्हर जास्त काय बोललो नाही आणि काय सांगितलं नाही. जसं गेलो तसं दाखवायचा प्रयत्न केला तसं दाखवलं, पण त्या व्हिडिओला बऱ्यापैकी चार पाचशेपर्यंत ते व्हिडिओ गेले. तर चांगलं वाटलं त्या व्हिडिओला बघून. तर तुम्ही लवकरात लवकर जर कुणी व्हिडिओ जर आपले लवकर आत्ता बघत असतील, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, लवकरच हजार आपले कंप्लीट होतील. हजार सबस्क्रायबर जर कंप्लीट झाले तर एक हजाराचा आकडा होईल. तीन तीन आकड्याचे तीन आकडे चालू इथं, चार आकडे होतील मग हजार झाल्यावर, तर थोडं बरं वाटेल, म्हणजे वन के थोडं दिसायला बी भारी वाटेल. लवकरात हजार सबस्क्रायबर पूर्ण करा आणि चांगले चांगले व्हिडिओ मी बनवायचा प्रयत्न करतोय आणि करेलच, आणि तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येईन. पण व्हिडिओ कुठं बनवायला लागलो तर विषय असा होतोय की आपल्या चॅनलला सबस्क्रायबर किती जर विचारलं तर फार कमी असल्यामुळे मग थोडं कसं तरी वाटतं. तर काम तर मी कंटिन्यू व्हिडिओचं करतोय, चांगले चांगले व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय. पण चला तुमचा सपोर्ट आहे, भरपूर जणांचा सपोर्ट आहे, भरपूर जणांनी सबस्क्रायबर आपल्याला केलंय, त्यांचं तर चांगलंच आहे समजा, त्यांच्याबद्दल तर चांगलंच आहे. पण नवीन नवीन जे काय कुणी व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले वन के पूर्ण होतील सबस्क्रायबर. आणि आजचा तर विषय असा होता, तर हा तर ही टी शर्ट काल होतं आज होतं, तर विषय काय होतोय, आत्ताच मी बदलले टी शर्ट, आता आष्टीला जाणार, आष्टीला गेले पुन्हा काढून ठेवणार, येताना घालणार आणि हिथं आले की पुन्हा काढून ठेवणार, म्हणून तेच तेच टी शर्ट येतंय कधी कधी. आता हे दोन दोन दिवस मळत नाहीत, ते एक वैताग झाला कपड्याचा, पण असो ते विषय नाही आहे. तर चला आता स सध्याला सकाळ सकाळ काय चाललंय, तर आज सकाळ धरून उठलं की कामं सुरू होतेत, आता रोजचेच कामं असतात. आणि निवांत काय समजा सकाळ सकाळ थोडंफार भेटतो, तेवढ्यात मी व्हिडिओ बनवतोय, कुठं जायचं असलं तर तेव्हा एक थोडा वेळ काढतोय. तर कामं चालूच असते तिकडल्या दुकानाचे ह्या दुकानाचे, त्याच्यातून व्हिडिओ बनवतोय थोडे थोडे आणि चांगले चांगले व्हिडिओ बनवायचं प्रयत्न चालू आहे. तर वन के लवकर सबस्क्रायबर आपले झाले पाहिजेत.
चला आता गिरायक आलंय, गिरायक देतो आणि तुम्हाला मग बोलतो. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि लवकरच नवीन नवीन कुणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वन के कंप्लीट करायचे टपकन, म्हणजे थोडं बरं वाटेल, वन के दिसायला बी भारी वाटेल.